सासरा आणि सुनेचं नातं हे बापलेकीचं नातं असतं. पण काही घाणेरड्या विचारांचे लोक नात्याला काळीमा फासत असतात. असाच एक प्रकार उत्तर प्रदेशातील फिरोजाबाद येथे घडला आहे. एका सासऱ्यानं तिच्या सुनेसोबत घाणेरडा प्रकार केला. ती एकटी असल्याची संधी साधून त्याने हे घाणेरडं कृत्य केलं आणि त्याला सुनेनं विरोध केला, पण तरीही तो सुधारला नाही. त्यामुळे वैतागलेल्या सुनेने अखेर सासऱ्याच्या अश्लील कृत्य करताना व्हिडिओ काढला आणि तो नवऱ्याला पाठवला. वडिलांचं अश्लील कृत्य पाहून मुलगा चांगलाच संतापला. त्याने कामावर सुट्टी टाकली आणि थेट घरी आला. घरी आल्यावर त्याने पोलीस ठाण्यात जाऊन वडिलांच्या विरोधात तक्रार दाखल केली. उत्तर प्रदेशातील फिरोजाबाद जिल्ह्यातील मक्खनपूर परिसरात ही घटना घडली आहे. या तरुणाचं गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस रोज साली लग्न झालं होतं आणि नोकरीनिमित्तानं तो दुसऱ्या राज्यात राहत होता. त्याची बायको त्याच्या आई-वडिलांकडे पाहत होती. पण मुलगा घरी नसल्याचं पाहून सासरा सुनेसोबत अश्लील चाळे करू लागला. सुनेला छेडायचा आणि तिच्यावर जबरदस्ती करायचा. सुनेने घरचे लोक त्याला समजायला आले तर त्याने त्यालाही मारहाण केली. सासऱ्याच्या अश्लील चाळ्यांना सुनेनं व्हिडिओ काढला आणि तिच्या नवऱ्याला पाठवला. त्यामुळे मुलगा संतापला आणि तो तडक घराकडे आला आणि वडिलांच्या विरोधात जाऊन एफ आय आर दाखल केली आणि पोलिसांनी या गुन्ह्या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास करीत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवरा गुजरातमध्ये नोकरी करतो. याचं लहान करहल येथे एका तरुणीशी लग्न झालं होतं. एक वर्षापूर्वी हा विवाह झाला आणि खाजगी नोकरी असल्याने मुलगा नेहमीच बाहेर असतो. तर बायकोला त्याने आई-वडिलांची सेवा करण्यासाठी घरी सोडलं होतं. मुलगा बाहेर राहत असल्याचं पाहून सासऱ्यानं फायदा उचलण्याचा प्रयत्न केला. मला पाहून तो सतत अश्लील चाळे करायचा. मी त्यांना अनेकदा समजावलं, पण त्याचा स्वभाव काही बदलला नाही. उलट त्याचे अश्लील चाळे अधिकच वाढले आणि नवऱ्याला थेट सांगू शकले असते, पण माझ्यावर विश्वा विश्वास बसला नसता किंवा माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढू शकले असते. त्यामुळे मी सासऱ्याचा चोरून व्हिडिओ काढला आणि माझ्या रूममध्ये येऊन सासरा माझ्याशी अश्लील चाळे करू लागला तेव्हा मी ते व्हिडिओ काढला आणि त्यानंतर मी नवऱ्याला व्हिडिओ पाठवला, असं या पीडित महिलेने सांगितलं. दरम्यान आम्ही आरोप आम्ही सासऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे आणि महिलेचं मेडिकलही करण्यात आलं आहे, असं पोलिसांनी सांगितलं.